नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाला बहुमत मिळवण्यात अपयश आलं होतं. त्यानंतर नरेंद्र मोदी यांनी एन डी एमधील मित्रपक्षाच्या पाठिंब्याने सरकार स्थापन केलं होतं. हे नवं सरकार स्थापन होऊन महिना उलटत नाही तो सात राज्यांमधील तेरा विधानसभा मतदारसंघात झालेल्या पोटनिवडणुकीत भाजपाला जबर धक्का बसला आहे. या निवडणुकीचे सगळे निकाल आज जाहीर झाले असून त्यात केवळ दोन ठिकाणी भाजपाला विजय मिळवता आला, तर काँग्रेसने चार आणि इंडिया आघाडीमधील घटक पक्षांनी सहा मतदारसंघात विजय मिळवला. निवडणूक आयोगाकडून पोटनिवडणूक झालेल्या तेराही मतदारसंघातील निकाल जाहीर करण्यात आला असून त्यामध्ये बिहारमधील रुपौली मतदारसंघात अपक्ष उमेदवार श- शंकर सिंह हे विजयी झाले आहेत. तर हिमाचल प्रदेशमध्ये पोटनिवडणूक झालेल्या तीनपैकी दोन मतदारसंघात काँग्रेसने बाजी मारली आहे. हिमाचल प्रदेशामधील देहरा मतदारसंघातून काँग्रेसच्या कमलेश ठाकूर ह्या विजयी झाल्या आहेत, तर नगलड मतदारसंघातून काँग्रेसने हरदीप सिंह बाबा हे विजयी झाले आहेत. मात्र हमीरपूर मतदारसंघात भाजपाच्या आशिष शर्मा यांनी विजय मिळवला. इतर राज्यांपैकी मध्य प्रदेशामधील अमरवाडा विधानसभा मतदारसंघात भाजपाच्या कमलेश प्रतापसिंह यांनी विजय मिळवला, तर पंजाबमधील जालंधर पश्चिम मतदारसंघातून आम आदमी पक्षाच्या मोहिंदर भगत यांनी बाजी मारली. तमिळनाडूमध्ये विक्राम विक्रावंडी मतदारसंघातून डी एम केच्या शिवा यांनी विजय मिळवला. उत्तराखंडामध्ये दोन जागांवर झालेल्या पोटनिवडणुकीतही काँग्रेसने बाजी मारली. येथे बद्रीनाथ मतदारसंघात काँग्रेसचे लखपत सिंह बुटोला विजयी झाले, तर मंगलोर मतदारसंघातून झालेल्या अटीतटीच्या लढाईत काँग्रेसचे काझी मोहम्मद निजामुद्दीन विजयी झाले. पश्चिम बंगालमध्येही विधानसभेच्या चार जागांसाठी मतदान झालं. त्यामध्ये चारही जागांवर तृणमूल काँग्रेसचा विजय झाला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.